सतरा पंचावन्न, सतरा सतराशे पंचावन्न अल्पिया.
आपण जे उभा राहतो का तिथून चालू कर.
सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सतराशे, सतराशे पाच, सतराशे पाच झाले, सतरा, सतरा दहा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, सतरा चाळीस, सतरा पंचवीस, सतरा पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा सतराशे पंचावन्न अल्पिया.
आलं का तुझ्या लक्षात? इकडे गाडीच नाही ना. या का छत्रीवाला घेऊन जाय, रवीला घे रे सोबत. ए रवी, चिंटू सोबत जा बर. चिं चिंटू सोबत जाय ना.
किती पंचवीस? चौदाशे पंचवीस, चौदा, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा सहा, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, पंधरा नव्वद, पंधरा पंच्याण्णव, सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळा पंच, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा पंचावन्न,
कर पन्नास मग. पाच साठ कर ऐंशी वरून पाच कर तीस कर साठ कर सत्तर कर ऐंशी
अरे हे झालेलं आहे तिकडे ट्रॅक्टरची बाबा.
चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, किती? पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंच, पंधरा पन्नास, पंधरा
पन्नास कर.
पंचावन्न
पंचावन्न, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी,
पाच साठ पंच्याहत्तर ऐंशी
कर पुरे.
पाच, सोळाशे, सोळाशे वाले, सोळाशे, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळाशे पाच, मिला चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा
दहा
पन्नास,
पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, पंधराशे, पंधराशे, पंधराशे एकता, पंचवीस, तेरा पन्नास, तेरा पंच, चौदाशे पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदाशे साठ, चौदा पासष्ट, पंधराशे, पंधराशे, पंधराशे एकता, पंचावन्न, चौदाशे, चौदाशे पाच, पंधराशे, पंधराशे, पंधराशे एकता, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा ऐंशी, चौदा चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदा नव्वद, पंधराशे, पंधराशे पाच, पंधराशे दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा वीस, पंधराशे वीस एकता, तेराशे, तेराशे ठेवा तरी.
पंचावन्न ऐंशी कर पंधराशे पन्नास ए चौदा पन्नास कर साठ कर कर पंधराशे पाच सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंधराशे. धन्यवाद धन्यवाद.
चला शेतकरी पुढे झाला.
याला घे तेराशे बाराशे तेराशे ए चौदाशे कर चौदाशे कर
नऊशे, एक हजार, अकराशे, अकरा, बाराशे, बारा, तेराशे, तेराशे पाच, तेरा, चौदाशे, चौदाशे, चौदाशे एकता, अकराशे, अकरा, बाराशे, बारा, तेराशे पन्नास, चौदाशे पन्नास, चौ पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधराशे पन्नास एकता, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा पंधरा, पंधराशे, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा तीस, पंधराशे तीस मिला, पंधराशे पन्नास एकता, एक अकरा, बाराशे, बारा पन्नास, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पन्नास, तेरा पंच्याहत्तर, तेराशे, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा पंच, चौदाशे पंचवीस अल्पिया, चौदाशे, चौदाशे पन्नास, चौदा पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा चाळीस, पंधरा चाळीस एकता, तेराशे पाच.
बाराशे तेरा पन्नास कर रे. कर पंधराशे चल पन्नास कर पंधराशे ऐंशी पाच पंधरा कर एवढे अल्प पंच्याहत्तर पुढं पुढं जा बरं. कोण आहे कोण आहे
पुढं जावर उकरा चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा दहा, पंधराशे दहा, एकतर चौदा पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा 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 वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा पंचेचाळीस, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा पंच पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, पंधरा पंधराशे पंच्याऐंशी अल्फिया,
पंच्याहत्तर पंधराशे पासष्ट ऐंशी पंधराशे पाच कर पंधरा पंचवीस पस्तीस पंचेचाळीस कर पंचावन्न कर एवढा पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी
दोन्हीला रोजच लागणार आहे. जा इथं गंगापूरला घेऊन आलो ते लवकर द्या मग.
तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा तेरा पंचावन्न, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा पाच, पंधरा पाच, पाऊस पाच, चौदा पन्नास, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच पंधराशे पंच्याहत्तर पाऊ, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच वाले, सोळा पाच, सोळा पाच, सोळा पाच मिलाप, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच सोळाशे पंच्याहत्तर मिलाप, पंधरा पंच्याहत्तर, सोळा सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा पंधरा, सोळाशे पंधरा मिलाप, सतराशे, अठराशे अकरा पन्नास, अठरा पंचावन्न, एकोणावीसशे, एकोणावीसशे जवळ एकोणावीसशे, एकोणावीसशे एकता, सोळा पन्नास, सोळा पंचवीस, सतराशे, सतराशे पाच, सतरा पन्नास, सतरा पंचावन्न, अठराशे, अठराशे, अठराशे पाच, अठराशे पाच, अठराशे मिलाप,
ऐंशी सोळाशे अठराशे कर पंचावन्न पंचावन्न सतराशे रुपये पंचावन्न अठराशे पंधराशे
पंधराशे, पंधरा पन्नास, सोळाशे, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा साठ, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा सोळाशे ऐंशी एकता
सोळाशे पंचावन्न हे बरं कर मग सोळाशे पाच दहा पंधरा वीस पन्नास पंचावन्न पाच
पंधरा पन्नास, सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा वीस, सोळा पन्नास, सतराशे, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा पन्नास, सतरा पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा पंच सतराशे पंचावन्न येवन, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच सर्वज्ञ, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा साठ, तेरा साठ कांगुने, सोळा पंचावन्न, सोळा सत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सोळा नव्वद, सोळा पंच्याण्णव, सतराशे, सतराशे पाच, सतराशे दहा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा पंच सतराशे पंचवीस
वीस तीस पंचावन्न चौदाशे आज रिपोर्ट कुठंच नाहीये, काय माहिती आहे, काहीच माहिती नाहीये.
पंधराशे पाच, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा बासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा सत्तर, पंधरा सत्तर एक बाराशे, बाराशे पन्नास, तेराशे, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, सोळाशे, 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 सोळाशे मिलन.
चल बरोबर पटकन.
सतराशे, सतराशे पाच, सतरा दहा, सतरा पन्नास, सतरा पंचावन्न, सतरा साठ, सतरा पासष्ट, सतरा सत्तर, सतरा सतराशे सत्तर, साई समर्थ.
हा. माल माल काय माल माल आहे माल आहे माल. हा माल आहे.
सतराशे, सतराशे पाच, सतरा पन्नास, सतरा पंच, अठराशे, अठराशे पाच, अठरा पन्नास, अठरा पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा पंचावन्न, अठराशे पंचावन्न सर्वज्ञ.
पंचावन्न. पाच कर वरून. चल भरा पटकन.
पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पंधरा पंचावन्न, सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळा पंचेचाळीस, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळाशे पन्नास एकता. चला भरा याला, चला.